मोगा फुगलेला दिसतंय. अगं केक कापाचा बाई.
काय मी केक बिक कापणार नाही.
का?
नाही.
का पण?
केक वर काय नाव टाकले?
केकवर सायको.
मला केक नाही कापायचं.
का पण काय प्रॉब्लेम आहे केक नाही कापायचं?
पण नाही कापायचं मला.
अगं एवढा आज तुझा आनंद.
कारण त्याच्यावरती माझं नावच टाकलेलं नाहीये बायको म्हणून.
बायको म्हणून नाव टाकायचंय?
मग
एवढ्यासाठी रुसून बसणार आता?
हो.
आता मी सायको म्हणून टाकलंय, बायको तर नाही टाकलं. काय करायचं सांग मला आता? नाही कापायचं केक?
चुकीचं आहे, नाही कापायचं.
अगं त्याच्यावर बायको म्हणून नाही, सायको म्हणून टाकलंय ग.
जर त्या केक वरती बायको जर नाव असेल तरच मी तो कट करणार, नाही तर नाही.
हा. का?
ओके? नाही, मला नाही कापायचं केक.
का पण?
नाही म्हणलं तर नाही, कळतं ना तुम्हाला?
होय मला कळतं की.
मला कापायचं नाही.
अगं आरती, एवढा आता खर्च करून कमीत कमी नाही नाही म्हणता म्हणता 1000 रुपयाच्या आसपास खर्च झालेला आहे आणि तू केक नाही कापायचं म्हणते.
त्याच्यावर माझं नावच नसेल तर मग कसं कापायचं?
अगं तुझं नाव कसं काय नसणार आहे? हाय ना, बायको आणि सायकोमध्ये काय फरक आहे का?
होय हाय. आरती आणि अतुल मध्ये आहे ना काहीतरी.
हा हा बरोबर आहे. सॉरी, हाय केकवर नाव, असं काय टेन्शन घेऊ नको. पण ते खोलल्याच्या नंतरच तुला माहिती पडणार. पण तुला
आजचा दिवस कसा काय गेला ते मला माहितीच नाही. पूर्ण दिवस आता जॉबवर होता, त्याच्यामुळं मेसेज पण मला भरपूर सारे आले आणि मला छान वाटलं मेसेज बघून पण. आणि ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या त्यांना मनापासून आभार, धन्यवाद.
धन्यवाद.
मला भरपूर साऱ्या शुभेच्छा आल्या, मला खूप आनंद वाटला. पण मला केकच कापायचा.
अगं काय झालं केक नाही कापायचं?
अरे मामा, तुला काही गरज होती का रे?
काय ग?
बायकोच्या ऐवजी सायको टाकायचं कशाला?
हा आता तू गबस, त्याच्यामध्ये तेल टाकायचं करू नको काय पण.
जा बाबा.
काय तेल बिल टाकत नाही, त्यांचं पण बरोबरच आहे.
बरोबर काय आता बायकोचं नाव टाकायला बायकोच टाकणार, काय तर कारण असेल ना सायको म्हणून टाकायचं माझं पण.
पण सायको कशाला टाकलं?
अगं बायको म्हणजे सायको आहे ग.
बघा मामी कसा बोलतो.
म्हणजे एवढ्या वर्ष आम्ही ऊन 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 तुमच्या सोबत राहायचं आणि आम्हाला सायको बोलताय, हे आपल्याला पटलं नाही.
थांबे.
तर बायको हे शब्द असा आहे भानकुदळ, तर मी काय टाकलेलं आहे सायको, बरोबर आहे. काय टाकलंय आरती?
सायको.
अगं नाही ग, टाकलं आहे बायको, केकवर नाव टाकलं आहे बायको. तू कशी काय?
अहो मामी, पण तुम्हाला.
उल्लू बनवत होता.
असं आहे काय?
हो.
तरीच म्हणलं एवढं कसं शांत बसले तुम्ही सगळे. आता मला छान वाटलं.
आता तुला छान वाटणार ना, बायको नाव टाकलं.
कसं वाटलं Surprise?
Thank you, thank you.
बायको नाव टाकले आणि केक पण असा बदाम सारखा आणलाय, लव सारखा. कसा?
लव.
हा.
लव मग हाय लगीन केलंय काय? लगीन केलंय म्हणल्यावर लव पाहिजे.
हा, मग लव आहे म्हणून तो ती लव आणलंय.
अयो.
मामी.
बाबा.
Thank you, thank you. माझ्याकडून तुम्हाला thanks.
तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अजून केक कापायचा आहे, केकच्या बरोबर.
Happy birthday to you.
Thank you.
Happy birthday. Psycho बायको, बायको बायको बायको.
हा.
असे नाही सोडायचं लास्ट पर्यंत.
सोडा आता हात.
आता सोडून काय करू? सोडू का मग आता?
अहो, स्वयंपाक करायचा.
अच्छा, बरं. तर मित्रांनो, सायको हे नाव नाही टाकलेलं, तर त्याच्यावर बायको नाव टाकलेलं आहे. ही थोडं हिला म्हणलं थोडंसं इरिटेट करू, म्हणजे थोडंसं कसं चिडचिड हिचं जरा आवडतं जरा मला असे चिडचिड केलेले.
हो हो.
हा, हो हो, नाही खरंच आवडतंय म्हणून ते तुला सायको सायको म्हणत होतो. त्याचं नाव टाकलं आहे बायको. तू काय म्हणतात त्याला?
मामी आता मस्त लावतोय हा मामा.
हो, मस्क्याला पाव आता ती लावून लावून झालं नंतर मग ती करणार तसं आहे ती.
काय नाही लावायचं, काय नाही करायचं, काय नाही करायचं, फक्त केक कापायचा. आणि हे वेफर आणलेलं आहे, केक कापायचा, वेफर आणि केक, एवढंच आपला बर्थडे सेलिब्रेट करायचं.
तुम्ही केक आणला माझ्यासाठी खूप मोठं, मला आवडलं.
हां.
काय धावाला आणला काय मोठा आणला काय, माझ्यासाठी खूप छान.
केक. हां, मग बस ना, अजून काय पाहिजे? पण त्याच्यावर नाव काय टाकलंय? सायको.
सायको.
<laughs> अगं नाही, बायको. आता हस. हा.
हमारा व्हिडिओ मत लेना.
आईला पागल टाकले.
मामी. काय मला काय बोलले तुम्ही? काय टाकलंय म्हणून?
हा.
मोये मोये
आता ह्यांना
अगं अरे,
मोये.
सगळ्यांना जाऊ देत आणि मग तुम्हाला सांगते की नाही रे रुदू दाखवते.
अगं अगं पागल टाकलंय का त्याच्यावर? बघ नीट.
पागल आहे ते.
बघा मामी, हे बघा काय लिहिलंय.
PAGAL.
काय लिहिलंय? पागल आरती.
आरती. थांबा जरा, केक कापू द्या आणि मग नंतर सांगते मी तुम्हाला.
मग कापायचं का नाही?
आता कापा.
<laughs> आता कापा नाही.
कापायला लागणार आता, कारण माझे फ्रेंड लोक आलेत ना.
रुसू नको. ए,
यावं यावं.
रुसू नको. दुसरा आणलाय, नाव टाकलं त्याच्यावर बायको.
बघायचं मामी त्याच्यावर काय टाकलंय.
अगं बघायचं काय आहे बघ, खायचे दुसरा ते काढ ग मेघा.
नको आता काय बघायचं.
झालं.
आता ह्याच्यावर काय असेल? सायको असेल का बायको असेल?
मला नाही माहिती.
बघ लवकर, विचार कर काय असेल.
तुम्ही डोक्यात सायको एवढा मोठा.
<laughs> अगे सायको नाही, बायको टाकलेलं आहे ग.
हा मामी, यावर बायको टाकलंय.
हो, यावर बायको टाकले.
हा.
दिल दिल.
मामी, दिल दिल.
छोटा दिलंय.
मामी दिल दिल. आता बघ मामी कशी हसली आता.
मामी, मामाला हुशार आहे.
दिल.
दिल दिल ह्याच्यावरती बायको टाकले तुम्हाला.
हे पागल आणि मग मधीच बायको टाकायची.
तुम्हाला इम्प्रेशन करायला दिल
हा.
अगं नाही ग, ते असंच आणलं टाकून, ते खायसाठी, ही कापासाठी आणलं.
ह्याच्यावरती बायको टाकले.
Okay okay.
Okay, happy birthday.
मी कापू?
तर बघितलं, अशा प्रकारे केक आहे. आता इथं चांगलं नाव आहे आणि इथं खराब नाव आहे.
तो चांगला आणि खराब, बरोबर.
हा, चालतंय, चला तर कटिंग करून घेऊ.
चालतंय, चला कापूयात.
चल, ही सगळी थांबले ते केक कापायचे जा.
काय हो, अजून एक केक?
हा, एकच आहे ती, फक्त ते असं ह्याच्यामध्ये दाखवलं व्हिडिओमध्ये दोन आहेत म्हणून एकच कापायचं आहे. चला लवकर.
कापू.
ए डाकू, थांब जरा, कापू आपण, थांब. हॅपी बर्थडे फिड्डे काय म्हणायचं का नाही?
दिला आता कसा कापायचा हो तो तुमचा?
ए नको बाई, माझं दिल नको कापू.
ठीक आहे, चला कापू.
चालतंय.
Happy birthday to you,
Birthday to you, happy birthday to you, happy birthday बायको, ए सायको, happy birthday
happy happy birthday to you,
happy birthday Aarti.
happy birthday मामी.
बस, कापला का नाही?
हॅपी बर्थडे.
कापला कापला.
अरे माझा काढू दे पहिले.
थोडं बाजूला लावतो.
हा, पहिले तुम्हाला
बर्थडे तुझा आहे, थांब.
मामा दिल चार, दिल.
झाल्यावर हे बोलतोय.
मामा दिल चार. हा, दिल चार.
कुठलं पाहिजे, काळा का व्हाईट?
नको नको तुम्ही.
नाही नाही, खावं लागते, काय नाही.
मामी दिल.
दिल खाल्ला खाल्ला खाल्ला.
<laughs> बाबा.
लावू का तोंड?
छान आहे की.
आता मला चारते का नाही? छान आहे म्हणून तुला चार लावून काय झालं?
ए, मम्मीला नाही बोलवलं? येस नाही आला.
बंद.
हा.
ए या घ्या, मोठ्या साहेबाचं गिफ्ट घ्या.
ए, काय आणलं? केक.
केक नाही, पहिलं गिफ्ट.
मेरा पैसा.
चुवा नाही, मामी को गिफ्ट दे पहिला मामी.
चूहा इसमें नहीं, इसमें चूहा है क्या?
ए हिरदू हिरदू, मामी.
इसमें चूहा है क्या?
इथे बोल, मामी मामी गिफ्ट घ्या बोल. मामी गिफ्ट.
मामी को दे गिफ्ट.
इसमें क्या है बोल पहले.
हाँ दे मामी को.
चूहा.
हॅपी बर्थडे बोल, बोल हॅपी बर्थडे बोल.
हाँ.
ए हिरदू, हॅपी बर्थडे बोल.
Happy birthday.
Happy birthday.
मामी
हात मिला बाबू.
हात मिला.
Thank you, thank you.
मामी बोल, मामी.
हा, सगळ्यांना बघतोय ना त्याच्यामुळे.
हा, हॅपी बर्थडे. ते केक खायचा आहे.
Thank you, thank you.
चल ए ए मामी मामी बोल.
ओके, कापा नाही.
तर आता एक केक कापलेला आहे, वाटण करते.
ही ओढणीला लागेल.
क्या है हिरदू?
समज.